अमरनाथ यात्रेची पूर्वतयारी सुरू. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी घेतला जम्मू काश्मीरातल्या सुरक्षेचा आढावा. ईशान्य तसंच दक्षिण भारतात काही ठिकाणी मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, तर आसाममध्ये 1.5 लाख लोक विस्थापित. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठीच्या कर्जमाफी योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत आज संपणार. आतापर्यंत 38 लाखाहून जास्त शेतकऱ्यांना मिळाला लाभ. रक्तसंकलनात महाराष्ट्र देशामध्ये ठरला अग्रेसर. वर्षभरात झालं 16 लाख रक्तपिशव्यांचं संकलन. 98व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा आज होणार समारोप. आणि फिफा स्पर्धेच्या उद्घाटनाच्या सामन्यात यजमान रशियानं केली सौदी अरेबियावरती 5-0 अशी मात. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी काल अमरनाथ यात्रेच्या तयारीसह जम्मू काश्मीरमधल्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. येत्या 28 जूनपासून अमरनाथ यात्रा सुरू होणार आहे. त्यादृष्टीनं कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. केंद्रीय पोलीस दलाच्या 238 तुकड्या यात्रेच्या मार्गावरती तैनात राहतील. ड्रोनद्वारे या संपूर्ण मार्गावरती लक्ष ठेवलं जाणार आहे. दरम्यान श्रीनगर इथं ज्येष्ठ पत्रकार शुजात बुखारी यांच्या निर्घृण हत्येबद्दल केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी दुःख व्यक्त केलं आहे. तसंच या हत्येचा तीव्र निषेधही केला आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांनी हा प्रसारमाध्यमांच्या स्वातंत्र्यावरील हल्ला आहे अशा शब्दात या घटनेचा निषेध केला आहे. ईशान्य आणि दक्षिण भारतामध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. आसाममध्ये आलेल्या पुरामुळे तब्बल 1.5 लाख लोक विस्थापित झाले आहेत, तर 10,000 लोकांनी शिबिरामध्ये आश्रय घेतला आहे. मणिपूरमध्येही पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे आणि नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्रिपुरामध्येही मुसळधार पावसामुळे पूर आला आहे, तर केरळमध्ये कोझिकोडे इथल्या कट्टीपारा इथं मुसळधार पावसामुळे दरड कोसळून 3 जणांचा मृत्यू झालाय, तर 8 जण दबले गेल्याची भीती आहे. कर्नाटकातही काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला आहे. उत्तर भारतामध्ये काल काही ठिकाणी धुळीचं वादळ आणि पाऊस झाला, त्यामुळे काही ठिकाणचं जनजीवन विस्कळीत झालं.
उत्तर प्रदेशातही 13 जणांचा मृत्यू झाला. पुढचे 2 दिवस उत्तर भारतामध्ये धुळीच्या वादळाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आसाम आणि मेघालय इथं अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर केरळ आणि कर्नाटकाच्या किनारी भागात दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. येत्या 24 तासामध्ये कोकणामध्ये अनेक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. समुद्र खवळलेला राहणार असल्यामुळे मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असं आवाहन हवामान खात्यानं केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी 9:30 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून डिजिटल इंडियाच्या लाभार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. नरेंद्र मोदी ॲपच्या माध्यमातून हा संवाद साधला जाईल. डिजिटल इंडिया या योजनेमुळे लोकांच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे बदल होत आहेत हे जाणून घेण्याचा या संवादामागचा हेतू आहे. प्रधानमंत्री ग्रामीण डिजिटल साक्षर अभियान, सर्वसाधारण सेवांचे लाभार्थी, MyGov वेबसाईटचे कार्यकर्ते यावेळी आपले अनुभव कथन करणार आहेत. या संवादामध्ये सहभागी होण्यासाठी माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद उत्तर प्रदेशातल्या धानुरी कलन या गावामध्ये सर्वसाधारण सेवा केंद्रामध्ये उपस्थित राहणार आहेत. राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सुरू केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेत सहभागी होण्याची आणि ऑनलाईन अर्ज करण्याचा आज शेवटचा दिवस आहे. या योजनेमध्ये आतापर्यंत 38,52,000 खातेधारकांच्या बँक खात्यामध्ये 14,983 कोटी रुपयांची रक्कम जमा करण्यात आली आहे. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या योजनेसंदर्भात बैठक झाली, त्यावेळी ही माहिती देण्यात आली. 1 एप्रिल 2001 ते 31 मार्च 2009 या काळामध्ये थकबाकीदार असलेल्या मात्र 2008 आणि 2009च्या कर्जमाफी योजनेचा लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचा या योजनेमध्ये समावेश करायची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली होती. तसंच 2001 ते 2016 या काळामध्ये इमूपालन, शेडनेट आणि पॉलीहाऊस अशा मध्यम मुदतीचं कर्ज थकीत असलेल्या शेतकऱ्यांनाही या योजनेचा लाभ द्यायचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातल्या रस्ते सुरक्षा प्रक्रियेसाठी अमेरिकेच्या न्यूयॉर्कमध्ये ब्लूमबर्ग समूहातर्फे देण्यात येत असलेलं सहकार्य अधिक व्यापक करायचा निर्णय काल झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ब्लूमबर्गचे मुख्य कार्यकारी अधिकारी माईक ब्लूमबर्ग यांच्याशी न्यूयॉर्क इथं यासंदर्भात चर्चा केली, त्यावेळी हा निर्णय झाला. या समूहाशी राज्य सरकारनं फेब्रुवारी 2015मध्ये सामंजस्य करार केला. त्या करारानुसार झालेल्या उपाययोजनांमुळे रस्ते अपघाताच्या प्रमाणामध्ये लक्षणीय घट होण्याबरोबरच अशा घटनांमधली जीवितहानी देखील कमी करण्यात यश आलं आहे.
देशाच्या विकास यात्रेचा अग्रदूत म्हणून महाराष्ट्र सध्या महत्त्वाची भूमिका बजावत आहे. विविध क्षेत्रातल्या महत्त्वाकांक्षी पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांमुळे मुंबई आपली ओळख कायम राखून अत्यंत वेगानं परिवर्तन अनुभवत आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. न्यूयॉर्कमध्ये आयोजित भारतीय कॉन्सुलेट जनरल आणि महाराष्ट्र मित्र मंडळातर्फे मुंबई मीट्स मॅनहटन या कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यातल्या अपूर्ण असलेल्या पाणीपुरवठा योजना आणि नव्यानं सुरू करण्यात आलेल्या योजनांच्या अंमलबजावणीसाठी केंद्रानं पहिल्या टप्प्यामध्ये 1000 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी पाणीपुरवठा आणि स्वच्छता राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी केली आहे. केंद्रीय पेयजल आणि स्वच्छता मंत्रालयाच्या वतीनं नवी दिल्लीमध्ये प्रवासी भारतीय भवनामध्ये राष्ट्रीय पेयजल कार्यक्रम आणि स्वच्छता योजना, चर्चा, सुधारणा आणि पुढील योजना या विषयावरती एका राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ही मागणी त्यांनी केली. केंद्रीय पेयजल आणि स्वच्छता मंत्री उमा भारती यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद झाली. राज्यामध्ये 2015 ते 18 या कालावधीत सुरू असलेल्या जवळपास 9000 पाणीपुरवठा योजनांच्या अंमलबजावणीसाठी निधी मिळणं आवश्यक आहे. त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 1000 कोटी रुपये उपलब्ध करून द्यावेत, अशी मागणी खोत यांनी केली आहे. मुंबईत मुलुंड इथं सुरू असलेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या कालच्या दुसऱ्या दिवशी नाट्यरसिकांना विविध कार्यक्रमांची मेजवानी मिळाली. मध्यरात्री 12:30 वाजता पंचरंगी पठ्ठे बापूराव हा कार्यक्रम सादर करण्यात आला. त्यानंतर झालेल्या सत्रामध्ये प्रसिद्ध गायक आनंद भाटे यांच्या गायनानं रसिक मंत्रमुग्ध झाले, तर सकाळी बालनाट्यानं संमेलन नगरी दुमदुमली. बालरंगभूमीच्या ज्येष्ठ नाट्यकर्मी विद्या पटवर्धन यांना जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. बालनाट्य नष्ट होऊ देऊ नका, असं कळकळीचं आवाहन त्यांनी केलं. दुपारच्या सत्रातल्या सांस्कृतिक आबाधुबी या कार्यक्रमामध्ये नाट्य साहित्य क्षेत्रातल्या मान्यवरांनी सहभाग घेतला. वेगवेगळ्या दशकात सादर झालेल्या नाटकांचा तसंच प्रेक्षकांच्या बदलत गेलेल्या अभिरुचीचा आढावा या परिसंवादामध्ये घेण्यात आला. डॉक्टर जब्बार पटेल, पुरुषोत्तम बेर्डे, प्रियदर्शन जाधव, केदार जाधव, ऋषिकेश जोशी, ऋषिकेश रानडे, चिन्मय मांडलेकर, देवेंद्र पेम आदी कलाकारांनी या परिसंवादामध्ये विचार मांडले. सलग 60 तास सुरू असलेल्या या संमेलनाचा समारोप आज सायंकाळी होणार आहे. राज्यामध्ये गेल्या वर्षभरामध्ये 27,000 रक्तदान शिबिरांच्या माध्यमातून तब्बल 16 लाख रक्तपिशव्यांचं संकलन करून महाराष्ट्र हे देशातलं रक्तसंकलनातलं अग्रेसर राज्य ठरलं आहे. तब्बल 97.54% एवढ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये स्वैच्छिक रक्तदान झालं आहे. याही बाबतीत राज्य देशभरात आघाडीवर आहे. अपघातातले रुग्ण, अशक्त माता आणि बालकं, कर्करोगाचे रुग्ण, हिमोफेलिया, सिकलसेल, थॅल्सेमिया यासह रक्ताच्या अन्य आजारांनी ग्रस्त रुग्णांसाठी हे रक्त वापरलं जातं. एप्रिल ते जून आणि ऑक्टोबर नोव्हेंबर या काळामध्ये रक्ताचा तुटवडा जाणवतो. त्यावर मात करण्यासाठी राज्य रक्त संक्रमण परिषदेतर्फे या काळामध्ये रक्तदान शिबिरांचं आयोजन केलं जातं.
देशामध्ये पाण्याची अजिबात कमतरता नाही, आपल्या जलस्रोतांचं व्यवस्थापन आणि नियोजन सुधारण्याची गरज आहे असं केंद्रीय जलस्रोत आणि नदी विकास मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्ली इथं नाबार्डच्या Water Productivity Mapping of Major Indian Crops या पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते झालं तेव्हा ते बोलत होते. जलस्रोतांच्या अधिक चांगल्या व्यवस्थापनाच्या नाविन्यपूर्ण मार्गांचा विचार मंत्रालय करत आहे असं त्यांनी सांगितलं. पाईपद्वारे होणाऱ्या आणि ठिबक सिंचनामुळे नक्कीच जलसंवर्धन होईल असा विश्वास व्यक्त करून लांब कालव्यांऐवजी जलवाहिन्यांना प्रोत्साहन देण्याच्या प्रक्रियेवरती काम सुरू आहे असं ते म्हणाले. पीक लागवडीपूर्वी मृदा चाचणीप्रमाणे पाण्याची चाचणी करायची गरजही त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे पाण्याचा अपव्यय टाळण्याबरोबरच शेतीतली उत्पादकता सुधारायलाही मदत होईल असं मत गडकरी यांनी व्यक्त केलं. तूर खरेदी बंद असल्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातला शेतकरी हवालदिल झाला आहे. या जिल्ह्यातल्या आर्णी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांची तूर गेल्या महिन्याभरापासून पडून आहे. ही तूर खरेदी करण्यासाठी शासनानं लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत.
कधी अस्मानी संकट तर कधी मानवनिर्मित समस्यानं राज्यातला शेतकरी पिचला जातोय. त्यांच्या व्यथा कधी संपतच नाहीत. यवतमाळ जिल्ह्यातले आर्णी तालुक्यातले शेतकरीही याला अपवाद नाहीत. दिवस रात्र कष्ट करून इथल्या शेतकऱ्यांनी तुरीची लागवड मोठ्या प्रमाणात केली. श्रमाला फळ आलं आणि घवघवीत उत्पन्नही मिळालं. तुरीच्या विक्रीसाठी नियमाप्रमाणे शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणीही केली आणि आपापली तूर कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रीसाठी आणली. 5 मे पर्यंत समितीनं 2274 शेतकऱ्यांची 3400 क्विंटल तूर खरेदी केली. नंतर मात्र खरेदी बंद करण्यात आली. महिना दीड महिना झाला, मात्र खरेदीची नव्यानं सुरुवात झाली नाही. शासनानं मुदतवाढ दिली, मात्र ही तूर तशीच मोकळ्या आभाळाखाली पडून राहिली. जून महिन्यापासून पाऊस बरसू लागला आणि पटांगणातली सगळी तूर पावसाच्या पाण्यानं भिजली. कृषी उत्पन्न बाजार समितीनं उपलब्ध होत्या तेवढ्या ताडपत्र्या पुरवल्या, मात्र अनेक शेतकऱ्यांना त्या न मिळाल्यानं डोळ्या देखत त्यांची तूर भिजली. काही तूर खराब झाली तर काहींना कोंबही फुटले अन शेतकऱ्यांच्या डोळ्यात मात्र आसवं दाटली.
मी हे नाफेडला खरेदीसाठी 1.5 महिन्यापूर्वी तूर टाकली, पण अद्याप काही काटा वगैरे झालेला नाही आहे. पण नुकसान तुरीचं पावसामुळे खूप झालेलं आहे. जवळपास माझे 150 कट्टे पाण्यामुळे भिजलेले आहे.
एक महिना अगोदर मी तूर इथं आणली होती साहेब. इथं तूर आणल्यावर आता इथं झाकाची काही व्यवस्था नाही आणि पाण्यामुळं कमीत कमी 10-12 क्विंटल माझी तूर भिजलेली आहे. ते खूपच खराब झालेली आहे, म्हणून मी माझी तूर इथून परत नेणार.
निराश मनानं बळीराजानं पिकवलेली तूर ती परत घराकडे नेऊ लागले आहेत. पण घरी ठेवायला जागा नाही, शिवाय पैशाचीही गरज असल्यानं अत्यल्प भावानं का होईना शेतकरी ते व्यापाऱ्याला विकत आहेत. त्यामुळे त्यांची आर्थिक कुचंबना होत आहे. अतिरिक्त तुरीचा साठा करायला गोदामात जागा नसल्यानं खरेदी बंद असल्याचं समितीचे सचिव सांगतात.
शासनाची जी खरेदी आहे ही दिनांक 4 एप्रिल 2018 पासून बंद आहे आणि मधल्या काळामध्ये गोडाऊन उपलब्ध नसल्यामुळे सदर खरेदी ही VCMF तर्फे थांबवण्यात आली होती, त्यामुळे सदर खरेदी बंद होती. जेव्हा हा शेतकऱ्यांनी माल आणला होता त्यावेळी खरेदी बंदच होती, परंतु शेतकऱ्यांनी स्वमर्जीने या ठिकाणी शेतमाल आणून टाकला होता. त्यासाठी या ठिकाणी बैठक झाली होती 9 मेला आणि त्यामध्ये तहसील कार्यालयामार्फतच सदर तूर स्वमर्जीने शेतकऱ्यांनी या यार्डमध्ये आणून टाकली होती. ताडपत्रीची सुद्धा व्यवस्था आपण काही प्रमाणात केली होती, परंतु सर्व शेतकऱ्यांना ताडपत्री पुरवणं हे शक्य नसल्यामुळे जेवढ्या लोकांना देण्यात आली त्याचं सुरक्षित झालेली आहे.
शेतकऱ्यांची ही परवड थांबवण्यासाठी आता शासनानंच लक्ष पुरवून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
मुंबईत काल पहिल्या पावसाळी मेरीटाईम व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदाचं या व्याख्यानमालेचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे. व्याख्यानमालेमध्ये काल कमांडर मोहन नारायण यांचं व्याख्यान झालं. 1944 साली मुंबईत गोदीत झालेल्या स्फोटाची माहिती आणि त्यांच्या परिणामांबाबत कमांडर नारायण यांनी माहिती दिली. छायाचित्रांच्या माध्यमातून त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं देशभरामध्ये संपर्क फॉर समर्थन अभियान राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून माहिती आणि प्रसारण मंत्री तसंच क्रीडा मंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांनी काल शॉ बायोकॉनच्या संचालक किरण मुजुमदार यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी मणिपाल समूहाचे प्रमुख रंजन पै यांचीही भेट घेत केंद्र सरकारच्या 4 वर्षांच्या कामगिरीची त्यांना माहिती दिली. भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार अनिल कुंबळे यांचीही राठोड यांनी भेट घेतली. सध्या रमजानचा महिना सुरू आहे. येत्या 16 तारखेला जगभरामध्ये रमजान ईद उत्साहात साजरी केला जाणार आहे. रमजानचा हा उत्साह सध्या मुंबईपासून सोलापूरच्या विविध बाजारपेठांमध्ये दिसून येतोय.
सध्या रमजानचा पवित्र महिना सुरू आहे. सर्वत्र बाजारपेठा फुलून गेल्या आहेत. सोलापूर जिल्ह्यातल्या विजापूर वेस परिसरात भरवल्या जाणाऱ्या मीना बाजारात लोकांची खरेदीसाठी लगबग सुरू आहे. यंदा विविध साहित्य आणि गृहोपयोगी वस्तूंचे 700 स्टॉल्स लावण्यात आले आहेत. खरेदीच्या या 10 दिवसांच्या काळात इथं 30 ते 32 कोटींची उलाढाल होते.
नवीन कपडे, चपला, अत्तर, दागिने यांसह शिरकुर्म्यासाठी लागणाऱ्या पदार्थांची खरेदी करण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे.
ईदला लागणारे शिरकुमाला असणारे सगळे मसाला, लहान मुलांसाठी इमिटेशन ज्वेलरी, चप्पल, पर्स पासून ते लहान मोठ्या सगळ्यांसाठीची वस्ती आणि खास करून कपड्याचे जे दुकान आहे तर महिलांसाठी, पुरुषांसाठी सगळे स्वस्त किमतीमध्ये इथं अवेलेबल आहे सगळे.
बादाम, काजू, पिस्ता, खजूर, बादाम, खोबरा, डालडा, शेव्या सर्व खरीदले आम्ही. शिरकुंबीसाठी आम्हाला लागणारे सर्व सामान आम्ही खरीदले.
संध्याकाळी नमाज पठण झाल्यानंतर विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांवर ताव मारून मुस्लिम बांधव रोजा सोडतात. पहाटे 4 वाजेपर्यंत या बाजारात खरेदी करणाऱ्यांसह खाद्यप्रेमींची गर्दी दिसून येते. मुंबईतल्या मोहम्मद अली रोड इथंही रमजानच्या काळात तुडुंब गर्दी दिसून येते. लहान मुलं, महिला, पुरुष सगळेच मोठ्या उत्साहात या ठिकाणी विविध प्रकारचे कपडे, गरजेच्या वस्तूंची खरेदी करत असतात.
आपल्याला चांगले चांगले ड्रेसेस आणि शॉप्स वगैरे व्हरायटी खूप छान छान असतात आणि ते बघायला आणि घ्यायला खूप रिझनेबल पण असतं. सो इथे मजा वाटते यायला.
रमजानला शिरकुर्म्यासाठी सुकामेवा जास्त प्रमाणात वापरला जात असल्यानं इथं सुक्या मेव्याचीही मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होते. जसजसा दिवस मावळू लागतो तशी या ठिकाणी गर्दी वाढत जाते. संध्याकाळी अजान झाल्यानंतर मशिदीत नमाज पठण केलं जातं आणि त्यानंतर सर्वजण एकत्र मिळून रोजा सोडतात. त्यानंतर खवय्यांची गर्दीही वाढत जाते. शाकाहारी, मांसाहारी, तिखट, गोड अशा सर्व प्रकारचे पदार्थ खाण्यासाठी सर्व धर्मीय या ठिकाणी येत असतात. रमजानच्या काळात इथं होणारी गर्दी म्हणजेच विविधतेत एकतेचं उदाहरणच म्हणावं लागेल.
जगभरातल्या क्रीडा रसिकांचं लक्ष वेधून घेणाऱ्या फुटबॉल विश्वचषकाला कालपासून रशियामध्ये सुरुवात झाली. उद्घाटनाच्या सामन्यामध्ये यजमानांनी सौदी अरेबियावरती 5-0 अशी सहज मात केली. रशियाच्या चेरिशेव यानं 43व्या आणि 90व्या मिनिटाला असे 2 गोल केले. उद्घाटनाच्या सामन्यामध्ये यजमानांनी पराभव न स्वीकारण्याची मालिका रशियानंही यशस्वीपणे कायम राखली. आतापर्यंत झालेल्या 21 स्पर्धांमध्ये यजमान संघ उद्घाटनाच्या सामन्यामध्ये 16 वेळा विजयी ठरलाय, तर 6 सामने अनिर्णित राहिले. मात्र यजमानांना पराभव कधीच स्वीकारावा लागला नाही. या स्पर्धेमध्ये आज 3 सामने होणार आहेत. भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 5:30 वाजता इजिप्तची लढत उरुग्वेशी होईल. त्यानंतर मोरोक्कोचा सामना इराणशी होणार आहे. तर पोर्तुगाल आणि स्पेन या तुल्यबळ मानल्या जाणाऱ्या संघांची लढत आज रात्री 11:30 वाजता होणार आहे. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवरती. अमरनाथ यात्रेची पूर्वतयारी सुरू. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी घेतला जम्मू काश्मीरातल्या सुरक्षेचा आढावा.
ईशान्य तसंच दक्षिण भारतात काही ठिकाणी मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, तर आसाममध्ये 1.5 लाख लोक विस्थापित. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठीच्या कर्जमाफी योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करायची मुदत आज संपणार. आतापर्यंत 38 लाखाहून जास्त शेतकऱ्यांना मिळाला लाभ. रक्तसंकलनात महाराष्ट्र देशात ठरलं अग्रेसर. वर्षभरात झालं 16 लाख रक्तपिशव्यांचं संकलन. 98व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा आज होणार समारोप. आणि फिफा स्पर्धेच्या उद्घाटनाच्या सामन्यात यजमान रशियानं केली सौदी अरेबियावरती 5-0 अशी मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.